देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये चंदू चव्हाण या बडतर्फ जवानावर वरती गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावरती बी एन एस ॲक्ट एकशे एकसष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे अडुसष्ट, तीनशे त्रेपन्नचा एक अ आणि वन फिफ्टी नाईन हा वन फिफ्टी नाईन आहे भारतीय सैनिकांना त्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश न मानता बंड करण्यास प्रवृत्त करणे, हा त्यासाठी बेसिकली वापरला जातो आणि तो त्याच्यावर एक आरोप ठेवला आहे. आणि हे दुसरे जे कलम आहे ते आर्मीचा गणवेश घालून आर्मीच्या सैनिक असल्याचे भासवणे, दिशाभूल करणे, नागरिकांमध्ये अफवा पसरवणे, गैरसमज पसरवणे असे त्याच्यावरती कलम लावलेत. दहा जुलै रोजी त्याला धुळ्यामध्ये पोलिसांनी अटक केलं आणि तिथून त्याला नाशिक इथं देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यामध्ये त्याला दिलं आणि त्याला इथं हजर केल्यानंतर त्याला पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. आजही त्याला हजर केलं आणि आम्ही सर्वांनी मिळून एक वकील नेमले होते आणि त्यांनी बाजू मांडली. माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. दोन दिवसानंतर त्याला परत इथं हजर केलं जाईल आणि त्याला एम सी आर न्यायालयीन कस्टडी दिली जाईल, त्यानंतर त्याचा जामीन होईल. हे प्रकरण नक्की काय होतं त्याचं, तर चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आर्मी रूल तेरा ऑब्लिक तीन रोमन तीन नुसार बडतर्फ केले आहे. हा तोच जवान आहे जो सुमारे तीन महिने एकवीस दिवस पाकिस्तानमध्ये युद्ध कैदी म्हणून होता आणि त्याला भारताने सन्मानाने त्यावेळेस त्याला एकवीस जानेवारी दोन हजार सतराला त्याला सोडवलं आणि त्यानंतर त्याने सात वर्षे भारतीय सैन्यामध्ये नोकरी पण केली. परंतु त्यानंतर त्याच्यावरती डिसिप्लिन मोडल्याचं असे चार कारवाया झाल्या आणि स भारतीय सैन्यामध्ये जर असे पाच त्याने जर डिसिप्लिन मोडले तर त्याला सैन्यातून बडतर्फ केलं जातं आणि म्हणून भारतीय सैन्याने त्याला बडतर्फ केलं. परंतु त्याचं असं म्हणणं होतं की मी पाकिस्तानमध्ये जाऊन आलो आणि मला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टॉर्चर केलं, माझ्या खोट्या कारवाया केल्या, म्हणून तो न्याय मागत होता. त्यांनी माननीय पंतप्रधान त्यांना निवेदन दिलं, माननीय गृहमंत्री देशाचे अमित शहा त्यांना निवेदन दिलं आणि माननीय मुख्यमंत्री त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी न्याय मागितला. आर्मीला पण त्याने पत्र दिलं, परंतु त्याला कोणी त्याची दखल घेतली नाही आणि त्याच्याशी कोणी साधं चार ओळीचं पत्रही त्याला पाठवलं नाही की तू जो न्याय मागतोय हा चुकीचा आहे आणि तू खोटा आहे, हे असं कोणी बोललं नाही. म्हणून त्याने नाविलाजाने फेसबुक आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बनवले की माझ्यावर असा अन्याय झाला, माझ्यावर तसा अन्याय झाला, मी सैन्यात गेलो, मी काय आतंकवादी आहे का आणि मला मी कसं पोट भरायचं, मला प्रायव्हेट नोकरी पण मिळत नाही आणि मला तिकडे सैन्यातही घेती नाही आणि मला परत माझी सैनिकचा दर्जा पण देती नाही, जेणेकरून मी इतर पोलीस भरतीत किंवा बी एस एफमध्ये कुठेही तो इतर सेमी गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये तो भरती होईल आणि त्याच्या कुटुंबाची उपजीविका करेल. आता त्याची त्याची घरची परिस्थिती अशी आहे की त्याची बायको आता आठ महिन्याची गरोदर आहे, त्याला अडीच वर्षाचा मुलगा आहे, आईवडील नाही आहे आणि आता सगळं कुटुंब त्याला आता त्याच्यापुढे एक मोठा प्रश्न आहे, आता स्वतः जगायचं की कुटुंबाला जगवायचं का मुलाला शिकवायचं का? आता न्यायालयामध्ये हे जे त्याच्यावर खटले भरलेत, त्याच्यावर जे हे गुन्हे दाखल झालेत, हे न्याय मागत त्यांना फिरायचं, असं एक भयान परिस्थिती आज चंदू चव्हाण या बडतर्फ जवानावर आहे. मान्य आहे मला की बडतर्फ सैनिक असू द्या किंवा माजी सैनिक असेल, त्याने पोशाख आर्मीचा नाही घातला पाहिजे, परंतु मग त्याने जेव्हा पहिल्यांदा आर्मीचा पोशाख घातला आणि त्याने व्हिडिओ बनवला, मी त्याच वेळेस आझाद मैदानावर जाऊन आवाज उठवला होता की हा आर्मीच्या पोशाखामध्ये इथं माणूस आंदोलन करतोय, कोणाला काहीच पडलेलं नाही आहे का? त्याला येऊन जाब तर विचारा, हे बाबा तू हा पोशाख का घातला, हा तुला घालायचा अधिकार आहे का, तू सैनिक आहे का, तू तर बडतर्फ आहे, मग सैनिक नाही का घालतोय, हे का बोललं नाही का? त्याला म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग तो त्याला न्याय मिळावा आणि तो पोशाख घालून आर्मीचा अधिकारी असं भासवून कोणाला नोकरीला लावतो वगैरे असं काही फसवलं नाही त्याने. तो फक्त पोशाख घालून म्हणजे लोकांना मी सैनिक आहे, माजी सैनिक ही ओळख पटावी, कारण आता मी सगळ्यांशी चर्चा केली त्यातून हेच निदर्शनात येत आहे की ही ओळख पटावी आणि मग त्याला न्याय मिळेल असं त्याची धारणा आहे आणि म्हणून तो फेसबुक आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवत होता. परंतु आज त्याच्यावर त्या माध्यमातून कारवाई झाली. आज वकील साहेब सगळं आम्ही जेव्हा त्यांनी बाजू मांडली त्यात त्यांनी तेच मांडलंय. मग माझं म्हणणं असं आहे की या माननीय सरकारनं त्या चंदू चव्हाणला कुठेतरी एक नोकरी तरी देऊ करायची होती. त्याच्या डिमांड काय होत्या, त्याचं म्हणणं काय होतं, एक तर मला माझी सैनिकचा दर्जा द्या, नाही तर मला कुठेतरी सेमी गव्हर्नमेंटमध्ये कुठेतरी मला नोकरी करू द्या, नाहीतर मला सैन्यात घ्या, माझं चुकलं काय? आणि मग जर तो न्याय मागतो, त्याचं कुणी ऐकलं नाही, मग शेवटी त्याने व्हिडिओच्या माध्यमातून आणि व्हिडिओ बनवणं वगैरे तो त्याचा एक वैयक्तिक भारतीय घटनेने त्याला दिलेला अधिकार आहे. मग त्याच्यावरती असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणजे आता या ॲक्ट वन फिफ्टी नाईन याच्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा आहे, सांगा मग आता याने आता कसं लढायचं, कसे वकील नेमायचे आणि आता जगायचं कसं? याच्या आधी तो हा पैसा उभा कसा करायचा त्याने? भयान परिस्थिती आहे. म्हणून मी या माध्यमातून सरकारला विनंती करतो की चंदू चव्हाण सारखे आता अजून मी दिल्लीमध्ये पण आता काल परवा व्हिडिओ पाहिला मी, हां काय नाव, हरेंद्र यादव म्हणून एक बडतर्फ जवान आहे, तो स्वतः युनिफॉर्म घालून दिल्लीमध्ये आंदोलन करू राहिला आहे.
हरेंद्र यादव हरेंद्र यादव हरेंद्र यादव एकवीस तारीखपासून
असे खूप सैनिक आहे ना. मग आता तुम्ही कोणाकोणावर असे देशद्रोहाचे किंवा हे असे देशाच्या विरोधी कारवाई केल्या म्हणून खटले भरणार आहे कशासाठी? त्यापेक्षा ज्यांना बडतर्फ केलं आहे त्यांनी एक दिवस असू द्या, किंवा आता आपण अग्निवीर पाच वर्षे भारतीय सैन्यात काम केलं की त्याला आपण माजी सैनिकाचा दर्जा देतो, त्याला पेन्शन देतो, या सगळ्या उपाययोजना करतोच ना आपण. मग मग यांना बडतर्फ केलं, या सैनिकांची एक यादी पहा, लाखाच्या वर संख्या आहे. मग तुम्ही एक लाख बडतर्फ जवानांवर हे असे खटले भरणार आहे का? आणि हे देशाला परव परवडणार आहे का? आणि हे का करताय? म्हणून मी माझं या माध्यमातून ह्या माननीय पंतप्रधान साहेबांना माझं एक आव्हान आहे की आपण या जे काही बडतर्फ जवान आहे आपल्या देशामध्ये त्यांना त्यांचं कुठेतरी पुनर्वसन करा.
त्यांना त्यांची राहण्याची सोय करा, त्यांना नोकरी द्या, कुठे करू द्या ना, सुरक्षा रक्षक म्हणून द्या, कुठेही द्या ना त्यांना.
Army rule one sixty eight.
हां, त्यांना तिथून नोकरी द्या, त्यांचं उपजीविकेचं साधन हे करा, मग या अशा घटना घडणार नाही. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
मातरम. जय भूमिपुत्र.